विधानसभेत मिळालेल्या यशानंतर आता भाजपने संघटना बळकट करीत पुढील निवडणुकीवर लक्ष केंद्रित केले आहे. महाराष्ट्र भाजपला नव्या वर्षात नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे. विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे आता महसूल मंत्री झाले. भाजपच्या पक्षांतर्गत नियमानुसार बावनकुळे आता प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्रे अन्य नेत्याकडे सोपवणार आहेत. भाजपचे शिर्डी येथे बारा जानेवारी रोजी महाअधिवेशन पार पडणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व भाजप राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची प्रमुख उपस्थिती या अधिवेशनाला असणार आहे. राज्यातील तब्बल पंधरा हजाराहून अधिक भाजप पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजप युवा मोर्चाचे महासचिव तथा वरिष्ठ सभागृह आमदार vikrant patil यांच्यासह भाजप नेते सुजय विखे पाटील यांनी शिर्डी येथे दिली. तरुणांना भाजपसोबत जोडण्यासाठी नव्या अभियानाची घोषणा यावेळी करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही या महाअधिवेशनात सन्मान होणार आहे. हे महाअधिवेशन शिर्डी प्रसादालयाच्या शेजारील भव्य मैदानावर होणार असून याची जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. या सभेसाठी स्टेज क्षमता, पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांसाठी आसन क्षमता, व्ही I P कक्ष आदींबाबत भाजपचे युवा मोर्चाचे महासचिव तथा वरिष्ठ सभागृह आमदार vikrant patil यांनी शनिवारी शिर्डी येथे येऊन पाहणी केली. या महाअधिवेशनात नवीन सदस्य नोंदणी करण्यासाठी देखील तयारी सुरू करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली आहे. आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो, शिर्डी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.